गेल्या अनेक वर्षांपासून मुस्लिम समाजाचा केवळ मतांसाठी वापर करणाऱ्या काँग्रेसनंच मुस्लिमांचं सर्वाधिक नुकसान केलंय. त्यामुळे काँग्रेस पक्षापासून मुस्लिम समाजानं दूर राहावं, त्यांना तिसरा सक्षम पर्याय उपलब्ध व्हावा यासाठी आपण करवीर विधानसभा मतदारसंघातून अपक्ष म्हणून निवडणूक लढवत आहोत, अशी भूमिका अपक्ष उमेदवार आसिफ मुजावर यांनी पत्रकार परिषदेत मांडली. निवडणुकीनंतरही महाराष्ट्र मुस्लिम संघटन या नावानं राज्यव्यापी संघटना सुरू करणार असल्याचंही मुजावर यांनी स्पष्ट केलंय. करवीर विधानसभा मतदारसंघातून अपक्ष उमेदवारी जाहीर केलेल्या आसिफ मुजावर यांनी पत्रकार परिषद घेऊन आपली भूमिका मांडली. मुस्लिम समाजाचे आपणच कैवारी आहोत असं भासून काँग्रेसनं मुस्लिमांचा केवळ वोट बँक म्हणून वापर केलाय. स्वातंत्र्यानंतर मुस्लिमांचा केवळ वापर केल्यानं आजही मुस्लिम समाजाचे अनेक प्रश्न आणि समस्या प्रलंबित आहेत. त्यामुळे या निवडणुकीत मुस्लिम समाजानं काँग्रेसला मतदान करू नये असं आवाहन आसिफ मुजावर यांनी केलंय. मुस्लिमांच्या हक्कांसाठी आणि प्रश्नांसाठी केवळ विधानसभा निवडणुकीपुरतं न लढता निवडणुकीनंतरही महाराष्ट्र मुस्लिम संघटन या नावानं आपण राज्यव्यापी संघटना सुरू करणार आहोत असं मुजावर यांनी स्पष्ट केलंय. पत्रकार परिषदेला बिल्किश सय्यद, जाफर मलबारी, खुतबुद्दीन मणेर, मुबारक मुल्ला उपस्थित होते.